नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला पेपरपासून घरच्या घरी पाहू शकता किती छान अशा झाडे लावण्यासाठी कुंड्या तयार करणार आहे. अगदी विकत मिळतात तशा कुंड्या होतात. तर आपण रद्दी जी फेकून देणार आहोत तर त्याचा उपयोग कसा करायचा ते दाखवणार आहे व अगदी कमी खर्च, काहीही खर्च नाही. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आता मी न्यूजपेपर अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे बारीक कट करून घ्यावे, माझ्याकडून तरी मोठे राहिलेले आहेत. खूप छान असे बारीक कट करून घ्या. पेपरचा जर वा खराब झालेले पेपर असतील तर त्याचाही तुम्ही यामध्ये वापर करू शकता. अगदी खूप छान असा होतो. त्यानंतर थोडे थोडे पाणी क मिसळून हे सर्व पेपर भिजण्यासाठी ठेवावे. पहा, भिजल्यानंतर आता हे सर्व बारीक त्याचा लगदा करून घ्यावा. पेपरमुळे आपल्या कुंडी तयार करताना बाइंडिंग मिळते व कमी सिमेंट लागतं व भांड्यातून मोल्ड होतानाही अगदी पटकन अशी ती निघते. तर पहा, अशा प्रकारे मी चांगले हाताने चोळून बारीक असे करणार आहे. तुम्ही इथे मिक्सरला फिरवलं तरीही चालू शकतं. तर त्यानंतर मी ते अर्धा तास भिजत घातलेलं होतं व त्यानंतर पुन्हा मी दाखवत आहे. पहा, अशा प्रकारे लगदा केल्यानंतर यामध्ये एक दोन वाटे भरतील एवढे सिमेंट टाकलेले आहे. सिमेंट ज जेवढे लागेल तेवढेच वरून टाकावे, खूप जास्तही टाकायचे नाही. पहा, अशा प्रकारे चांगले मळून घ्यावे म्हणजे आपल्याला ते आपल्या कुंडीला लावता येईल व पटकन आपली कुंडी ही बाहेर निघेल. तर अशा प्रकारे आता हे सर्व छानपैकी असे मिक्स करून घेणार आहे. जोपर्यंत आपल्याला चांगला गोळा होत नाही तोपर्यंत घ्यावे. त्यानंतर एका कुंडीला असे तेल लावून घेतलेले आहे. भरपूर असे तेल लावले म्हणजे आपली कुंडी निघतानाही पटकन अशी बाहेर निघते, चिकटून बसत नाही. पहा, अशा प्रकारे आता छानपैकी त्याला तेल लावून झालेले आहे. आता आपण तयार करून घेतलेला लगदा हा व्यवस्थित असा त्या कुंडीमध्ये लावून घ्यावा व आ कुंडीचा आकार करून घ्यावा. तुम्हाला जेवढ्या साईजची कुंडी आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. प्रमाण त्याचे तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही कमी कुंडीनुसार कमी जास्त करू शकता, त्याचे काही असे प्रमाण नाही. तर पहा, अशा प्रकारे व्यवस्थित थापून थापून सर्व कुंडीचा आकार मी आता आणणार आहे. तर व्हिडिओ थोडा फास्ट केलेला आहे कारण मोठा होईल म्हणून. पहा, अशा प्रकारे आता व्यवस्थित अशी कुंडीचा आकार मी तयार करत आहे. तरी माझ्याकडून पेपर बारीक झाले नाहीत. जर बारीक पेपर चांगले बारीक पेपर केले तर खूप छान असे बाइंडिंग तयार होते व कुंडीला आकार व शेपही खूप छान असा येतो. पहा, आता इथे मी त्याला आकार देऊन हातानेच अशा प्रकारे आकार देत आहे. तुम्ही ते डिझाईनला काही करू शकता, सिम्पले लावू शकता किंवा प्लेनही लावू शकता व पुन्हा कोरड्या सिमेंटने मी अशा प्रकारे त्याला फिनिशिंग देत आहे. आतल्या साईडने द्यायची म्हणजे जरी बाहेरच्या साईडने आपली कुंडी थोडीशी गळत असली तर आतल्या साईडने फिनिशिंग दिली म्हणजे आपली कुंडी अजिबात गळणार नाही व व्यवस्थित अशा आपल्याला त्यामध्ये झाडे लावता येईल. इंडोर प्लांट लावा किंवा कोणतेही प्लांट खूप छान असे येतात.
व अशा प्रकारे त्यामध्ये एक होल करायचं, म्हणजे जास्तीचे झाडातील पाणी त्या होलमार्फत बाहेर निघून जाईल. तर तुम्हालाही माझी घरच्या पेपरांपासून कुंडी तयार करण्याची ट्रिक कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगावं. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहावं. तुम्हाला यापुढे माझा कोणता व्हिडिओ पाहायचा आहे तोही मला कमेंट करून नक्की सांगावं. पहा आता अशा प्रकारे छान मी त्याला फिनिशिंग करून घेतलेले आहे कोरड्या सिमेंटने, त्यामुळे अजिबात आपली कुंडी परत गळणार नाही. वाळल्यानंतर दोन ते तीन दिवसांनी पहा तयार झालेले आहे. अगदी हाताने म्हटलं तरी अलगद अशी निघते व कडा जोपर्यंत कडा सुटत नाही तोपर्यंत कुंडी काढायचा प्रयत्न करायचा नाही. पहा कडा सुटल्या म्हणजे पटकन हातानेच आपली ही कुंडी बाहेर निघते. तर तुम्हाला आवडली की नाही ते मला कमेंट करून सांगा. व पाहू शकता आपली छानपैकी अशी झालेली आहे तयार न्यूजपेपरपासून घरच्या घरी झाडे लावण्यासाठी कुंडी.